बातमी क्रिकेट विश्वातील. दुसरा कसोटी गमावल्यानंतर इंग्लंडने घेतला मोठा निर्णय. ही आत्ताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. दुसऱ्या कसोटी सामन्यात सपाटून मार खाल्ल्यानंतर इंग्रजांचा संघ तिसऱ्या सामन्याच्या तयारीला लागला आहे. पहिल्या दोन कसोटीत इंग्लंडची गोलंदाजी भारतीय युवा खेळाडूंसमोर निष्प्रभ पाहायला मिळाली. त्यामुळे इंग्लंडने मोठे पाऊल उचलत आपल्या प्लेइंग इलेव्हनची घोषणा केली आहे, ज्यात यजमानांनी त्यांचा हुक्कमाचा एक्का बाहेर काढला आहे. लॉर्ड्स सामन्यासाठी प्लेइंग इलेव्हनमध्ये यजमानांनी एक बदल केला आहे. जोश टंग याच्या जागी वेगवान गोलंदाज जोफ्रा आर्चर याचं कमबॅक झालं आहे. जोफ्राचे चार वर्षानंतर कसोटी संघात पुनरागमन झालं आहे. जोफ्राने दोन हजार एकवीस साली अखेरचा कसोटी सामना टीम इंडिया विरुद्धच खेळला होता. त्यानंतर अखेर चार वर्षांनी संघात स्थान मिळवण्यात जोफ्रा यशस्वी ठरला आहे. त्यामुळे फॉर्ममध्ये असलेले भारतीय फलंदाज विरुद्ध जोफ्रा आर्चर असा सामना चाहत्यांना दहा जुलैपासून सुरू होणाऱ्या लॉर्ड्सच्या ऐतिहासिक मैदानावर पाहायला मिळणार आहे.